काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ आणि अभिनेत्री sayali sanjeev एका सोहळ्यात एकत्र दिसल्या आणि मायलेकींच्या नात्याविषयी बरीच चर्चा झाली. सायली जेव्हा इंडस्ट्रीमध्ये आली तेव्हा तिचा चेहरा पाहून ही निवेदिता सराफ यांची मुलगी असल्याचे अनेकांनी खात्रीशीर सांगितले, पण नंतर यात कोणतेही तथ्य नसल्याचे स्पष्ट झाले. पुढे काही दिवस गेले आणि पुन्हा एकदा त्यात चर्चा सुरू झाल्या, पण यावेळी सायलीने अशोक सराफ यांना थेट पप्पा असं म्हटलं होतं. ज्याला कोणताच आधार नव्हता ते संबंध आता नात्यात बदलले होते. नेमकं हे घडलं कसं, काय संबंध होते सराफ कुटुंबीय आणि सायलीमध्ये, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अभिनेत्री sayalisanjeev आज मनोरंजन विश्वातलं एक मोठं नाव असलं तरी ती घराघरात पोहोचली ते झी मराठीवरील काहे दिया परदेस या मालिकेमुळे. प्रमुख भूमिकेतील सायलीची ही पहिलीच मालिका. या मालिकेचा प्रोमो आउट झाला आणि सायलीचा चेहरा प्रेक्षकांच्या भलताच पसंतीस उतरला, त्यामुळे मालिकेलाही जोरदार प्रतिसाद मिळाला. सायलीचा चेहरा हा अभिनेत्री निवेदिता सराफ यांच्यासारखा भासल्याने सुरुवातीच्या काही दिवसातच ती सराफांची लेक असल्याची बतावणी झाली. सोशल मीडियावरही दोघींचे अनेक फोटो मॅच करून या आई मुलगी असल्याचं सांगितलं गेलं, पण नंतर मात्र याचा उलगडा झाला आणि सायलीचा सराफ परिवाराशी कोणताही संबंध नसल्याचे समोर आले. सायली ही मूळची नाशिकची आहे. sayalisanjeev Chansarkar हे तिचं खरं नाव. मनोरंजन क्षेत्रात वावरताना आडनाव न लावता केवळ वडिलांचं नाव लावण्याचा निर्णय तिनं घेतला आणि तिला sayalisanjeev अशी ओळख मिळाली. पण तिचं सराफांशी नातं कसं आणि कधी जुळलं त्याची देखील एक गंमत आहे. काहे दिया परदेस ही मालिका सुरू झाल्यानंतर जशा सायलीला प्रतिक्रिया मिळाल्या तशाच अभिनेते अशोक सराफ यांना देखील मिळत होत्या. त्यामुळे लोकांना आपली मुलगी वाटते अशी कोण ही अभिनेत्री म्हणून अशोक मामांनी देखील ही मालिका पाहिली आणि का कोण जाणे त्यांनाही सायलीविषयी आपुलकी वाटली. ते सायलीची मालिका न चुकता पाहायचे. अगदी शूटिंग असेल तर ते वेळेवर संपवून मामा आवर्जून मालिका पाहायला घरी यायचे. इतर वेळी नवखे कलाकार मोठ्या कलाकारांकडे जातात, पण सायलीच्या बाबतीत काही वेगळंच घडलं. हे नातं सुरू होण्यासाठी अशोक सराफ यांनी पुढाकार घेतला. मालिका पाहत असतानाच मामांना सायली आपल्या मुलीसारखी वाटू लागली. त्यामुळे अशोक सराफ यांनी आपल्याच एका सिनेमाच्या म्युझिक लॉन्च सोहळ्याला सायलीला निमंत्रण पाठवलं. सायलीच्या एका मित्राकडे त्यांनी निरोप दिला आणि सायलीला घेऊन ये असं सांगितलं. तीच अशोक मामा आणि सायलीची पहिली भेट. या भेटीत दोघेही एकमेकांना असे भेटले जणू पूर्वजन्माचे काही नाते असावे. यावेळी सायलीने अशोक सराफ यांना सर मी तुम्हाला काय म्हणू असं विचारलं. त्यावर ते म्हणाले, तू मला पप्पा म्हण. आणि तिथेच बापलेकीच्या नात्याला सुरुवात झाली.
हे ऋणानुबंध हळूहळू बहरत गेले. ही आपलीच मुलगी आहे अशी माया निवेदिता आणि अशोक सराफ यांनी सायलीला दिली. त्यामुळे सायली ही अशोक सराफ यांना पप्पा तर निवेदिता यांना मम्मा म्हणून हाक मारते. अशोक मामांचा या लेकीवर इतका जीव आहे की ते तिचे सगळे सिनेमे पाहतात, सगळ्या मुलाखती ऐकतात. इतकंच काय तर ती काय करते, काय शिकते, तिला काय हवं काय नको हे सगळं मामांना माहीत असतं. तिचा फोन नंबर देखील मामांना तोंडपाठ आहे. सायलीने काही वर्षांपूर्वी तिच्या वडिलांना गमावलं. ती वडिलांना बाबा म्हणत असे. तिचा आपल्या बाबांवर प्रचंड जीव होता. ती अनेक पोस्टमधून वडिलांविषयी व्यक्त व्हायची. त्यांच्या निधनाने सायलीला मोठा धक्का बसला होता. पण सायली म्हणते की परमेश्वराला कुठेतरी आपली काळजी असते. माझ्या आयुष्यात निर्माण होणारी पोकळी कदाचित देवाला माहीत असेल, म्हणून माझ्या आयुष्यात अशोक सराफ आले. बाबांची जागा कुणी घेऊ शकत नाही, पण अशोक सराफ सरांमुळे ती पोकळी भरून निघाली. आता आमच्यातलं नातं बाप लेकीसारखं आहे. एवढंच नाही तर अशोक सराफ यांनी आपल्या या लाडक्या लेकीला एक खास पैठणी देखील भेट दिली आहे. सायली म्हणते, ते आता माझे आईवडील आहेत म्हणून मी हे बोलत नाहीये, पण खरंच ते दोघे कधीही कुणासाठीही कायम मदतीसाठी तत्पर असतात. आज या वयातही ते काम करतायत, यातून मी खूप शिकते. मुलगी म्हणून मला या दोघांचाही खूप अभिमान आहे. त्यामुळे रक्तापलीकडचं हे नातं आता रक्ताच्या नात्यापेक्षाही दृढ झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. अशोक आणि निवेदिता सराफ यांच्या मानसकन्येची म्हणजेच सायली संजीवची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका.